नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. चला तर पुन्हा एकदा शिवतीर्थावर चक्कर मारून येऊया. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जिथं घणाघाती तोफ उडायची तिथं एकदम काल पुचाट भाषण ऐकायला मिळाली. कुठलाही एजेंडा नाही, काही विकास कामाचं भवितव्य नाही, फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांना शिव्याशाप, त्यांच्यावर टोमणे, मग हुकुमशाही येणार, भारताची घटना बदलणार आणि शेवट झाला तो ई व्ही एमवरती शंका घेऊन. याचाच अर्थ या विरोधी मंडळींनी पराभव मान्य केला आहे आणि पराभव झाल्यानंतर सगळं खापर फोडायचं ते ई व्ही एमवर. ऐका तर या पार्श्वभूमीवरची आजची vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे फिर एक बार फुस फुसका बार, फिर एक बार फुस फुसका बार. चुन चुन के नेते जमले, मोदींना शिव्याशाप देऊन दमले, पप्पूच्या भाषणाकडं दुर्लक्ष, छान गप्पांमध्ये रमले. मुंबईला फिरायला आलेले हतबल मानसिकता झालेले, हिंदुत्वाच्या झंझावातात हातातलं सर्वस्व गेलेले. फारुख मेहबूबा तेजस्वी सगळं गमावून बसलेत, काका उद्धव नाना थेट निराशेच्या गर्तेत घुसलेत. दक्षिणेकडल्या नेत्यांमध्ये थोडी धुगधुगी दिसली, नितीश ममता केजरीमुळं मात्र दातखिळी बसली. सभेतून मोदींवर वार पलटवार पुन्हा फुसका बार, सभेतून मोदींवर वार पलटवार पुन्हा फुसका बार. व्हिजन नाही, एजेंडा नाही, समोर श्रोते झाले गपगार. लढ्याआधीच तलवार म्यान, अकलेचे तारे तोडायचे. लढ्याआधीच तलवार म्यान, अकलेचे तारे तोडायचे. इथे एकमत, पराभवाचे खापर ई व्ही एमवर फोडायचे. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.